हॅलो हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण विद्यार्थी मित्रांनो बोर्डाच्या प्रश्नपत्रिका P Y Q question paper घेणार आहोत, संभाव्य क्वेश्चन पेपर घेणार आहोत. त्याच्यामध्ये शंभर गुणांची आपण स्पष्टीकरण सहित प्रत्येक दिवशी संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह प्रत्येक विषयाचं सविस्तर सोल्युशन, अंकगणित, मराठी, मानसिकक्षमताचाचणी आणि तुम्हाला या अशा पद्धतीचं सविस्तर सोल्युशन यांचा जबरदस्त फायदा होणार आहे. तर या ठिकाणी आपण भेटूया लाईव्ह संध्याकाळी आठ वाजता.